नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इन्स्टंट कढी प्रीमिक्सची रेसिपी बघणार आहोत. अवघ्या 10 मिनिटांमध्ये यापासून तुम्ही कढी बनवू शकतात. तर बरीच मुलं ही शिक्षणाच्या निमित्ताने घराबाहेर असतात किंवा नोकरीच्या निमित्ताने घरापासून दूर असतात, अशांसाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. त्यांना जर तुम्ही अशा प्रकारचं कढी प्रीमिक्स बनवून दिलं तर अवघ्या 10 मिनिटांमध्ये यापासून स्वादिष्ट अशी कढी बनते. त्याचबरोबर अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने आपण इथे कढी प्रीमिक्सची रेसिपी दाखवली आहे. तर त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससुद्धा शेअर केल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग याची झटपट होणारी रेसिपी बघूयात. त्यासाठी पॅन किंवा कढई घ्यायची आहे. यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. फक्त खूप तूप किंवा तेलाचा या ठिकाणी वापर करायचा नाही, नाहीतर काही दिवसानंतर या प्रीमिक्सला वास यायला लागतो. तूप पूर्णपणे मेल्ट झालं की यामध्ये 2 छोटे चमचे मोहरी टाकायची आहे आणि 2 छोटे चमचे जिरे टाकायचे आहे. गॅसची फ्लेम मात्र पूर्णपणे लो ठेवायची आहे. जिरं मोहरी फुललं की यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि 4 लाल मिरच्या आहे सुक्या, ज्या मी अशा तोडून यामध्ये टाकल्या आहे, आणि 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायच्या आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे हे लक्षात असू द्या. आणि यामधली हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चिवड्यामध्ये टाकतो तसेच कुरकुरीत आपल्याला हे ठेवायचे आहे, करायचे आहे. तर हे बघा, प्रमाणासाठी तुम्ही सुद्धा घरातील असे 2 चमचे यासाठी सेट करू शकतात किंवा तुमच्याकडे मेजरिंग स्पून असतील तर त्यानुसार तुम्ही सर्व मेजरमेंट यामध्ये घेऊ शकतात. तर हे बघा, मस्त तुम्ही बघू शकता मिरची अगदी कुरकुरीत आपली इथे या ठिकाणी झाली आहे. मिरची किंवा कढीपत्ता थोडाही कच्चा राहून गेला तर आपल्या प्रीमिक्सला बुरशी येण्याची शक्यता असते. आता यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला यामध्ये धने कुटून टाकायचे आहे. तर कच्चेच धने या ठिकाणी मी घेतले आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची, काही सेकंद हे परतवून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आता आपल्याला 2 तमालपत्र आहे जे असे हाताने तोडून टाकायचे आहे, छोटे छोटे तुकडे करून टाकायचे. तर यामध्ये मी ते कट करून टाकून घेतले आहे. आता आपण यामध्ये 1 कप चाळून घेतलेलं चना डाळीचं पीठ घेतलं आहे. तर इथे महत्त्वाची टीप आहे की चना डाळीचं पीठ जेव्हाही तुम्ही यामध्ये टाकाल तर ते एकदा चाळून घ्या आणि मग टाका, म्हणजे यातल्या गिठोळ्या व्यवस्थित मुरतात आणि आपलं प्रीमिक्स दिसायलाही छान दिसतं. आता लो फ्लेमवर आपण हे काही सेकंदासाठी फ्राय करून घेतलं आहे. खूप जास्त आपल्याला याचा रंग बदलेल इतपत फ्राय करायचं नाही आहे, फक्त एकजीव झालं की आपलं हे प्रीमिक्स इथे तयार होतं. आता आपण यामध्ये 2 मोठे चमचे कसुरी मेथी टाकायची आहे आणि 2 मोठे चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे यानंतर आणि रूम टेम्परेचरवर हे प्रीमिक्स आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, रूम टेम्परेचरवर प्रीमिक्स गार झालं आहे. आता आपण झीप लॉक बॅग्समध्ये हे भरून घेणार आहोत किंवा तुम्ही हवाबंद बरणीमध्ये सुद्धा हे प्रीमिक्स भरून घेऊ शकतात. अवघ्या 10 मिनिटांमध्ये यापासून चविष्ट अशी कढी बनते. तर मी अशा झीप लॉक बॅग्समध्ये ही प्रीमिक्स भरून घेतलेलं आहे. फक्त जेव्हाही आपण प्रीमिक्स या बॅगमधून किंवा बरणीमधून काढणार आहोत तेव्हा यामध्ये ओला चमचा वगैरे अजिबात जाऊ द्यायचा नाही आहे. तर इथे आपलं हे प्रीमिक्स रेडी झालं आहे, जे तुम्ही फ्रीजमध्ये महिने 2 महिने स्टोअर करून ठेवू शकतात. खूप चविष्ट बनतं. चला तर मग यापासून आता आपण कढी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे मी एक कढई घेतली आहे, यामध्ये आता आपल्याला दही टाकायची आहे. तर ही दही आपली घरची आहे. तर दह्याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. अगदी मस्त आपलं दही तयार होतं. तर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. तर 1 कप मी इथे फ्रेश असं दही घेतलं आहे. हे चांगलं फेटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही या ठिकाणी 2 कप ताकसुद्धा घेऊ शकतात. यामध्ये पाव कप आपल्याला प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे आणि छान याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी यामध्ये 3 कप इतकं वरून पाणी टाकून घेतलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि मग गॅसच्या फ्लेमवर आता आपल्याला हे गरम करायला ठेवायचं आहे. जेव्हाही गॅसवर हे प्रीमिक्सचं मिश्रण आपण गरम करायला ठेवतो तेव्हा ते थोडंसं असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे खाली कढईला लागण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे ढवळत राहायचं, एक उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, याला छान आता उकळी आलेली आहे. पुढील 10 मिनिटांसाठी मंद आचेवर आपण ही कढी पूर्णपणे उकळवून घेणार आहोत. या स्टेजला थोडीशी चव घेऊन बघायची. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं मीठ यामध्ये टाकू शकतात किंवा तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा यामध्ये ॲड केली तरीही चालेल. अशा प्रकारे मी कोथिंबीर टाकून कढी प्रीमिक्सची कढी रेडी केली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा.